Shikrapur येथील माजी चेअरमॅन तथा माजी उपसरपंच तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रमेश राघोबा थोरात यांनी विहिरीमध्ये आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. रमेश थोरात हे सकाळच्या सुमारास काळोखे वस्ती येथील विहिरीचे पाणी पिऊन येतो, पाणी पाहून येतो असे म्हणून घरातून कारने MH 12 MU 0052 याने गेले होते. काही वेळाने विहिरीच्या कडेला थोरात यांची कार व बाजूला चपला पडलेल्या दिसल्याने शेजारील नागरिकांनी विहिरीत पाहिले. त्यांना विहिरीमध्ये रमेश थोरात तरंगत असल्याचं दिसून आलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ कचरे, पोलीस हवालदार संदीप कारंडे, आत्माराम तळोले, मंगेश लांडगे, कृष्णा व्यवहारे, अतुल पखाले यांच्यासह अनेक नागरिकांनी धाव घेत क्रेनच्या सहाय्याने थोरात यांना बाहेर काढत शिक्रापूर ग्रामीण रुग्णालय येथे नेले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. या घटनेचे नेमके कारण समजू शकले नाही. याबाबत रुपेश चंद्रकांत थोरात, वय 36 वर्ष, राहणार इकोग्राम सोसायटी, शिक्रापूर यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे खबर दिल्याने पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ कचरे हे करीत आहे. Bureau report, Shikrapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.